विष्णुपंत कुलकर्णी साताऱ्यात पोचले तेव्हा त्यांच्याबरोबर भैरू रामोशी होता. साताऱ्याचा घाट चढताच चोरांची फार भीती असते म्हणून तो सनदी शिपाई या नात्यानं पंतांबरोबर गेला होता. कचेरीपुढंच त्यांना दुलारी मांग भेटला. त्यानं पंतांना नीट ओळखलं नाही, मात्र भैरूला चटकन हेरलं आणि तावात पुढं आला. कंच्या गावचं? त्यानं जवळजवळ आडवं उभं राहत विचारलं आणि पंत म्हणाले, आम्ही लांब तिकडे. पर गावाला नावबीव हाय का नाय? हे ऐकून भैरू चिडला. त्यानंही दुलारीला ओळखलं. तो काहीतरी बोलणार इतक्यात पंत म्हणाले, आम्ही वाटेगावचे. का? तू कोण? मला वळखलं का? त्याचा प्रश्न ऐकून भैरू म्हणाला, नाय वळखलं. तू कोण राजाबिजा हायस की काय? ते तुला आता दिसल. पण माझंच नाव हाय दुलारी वाघमारे. तू कोणीही येस, वाट सोड. पंतांचा आवाज चढला. तू कोण हे जाणून घ्यायला मी आलो नाही. मी प्रांतसाहेबांना भेटणार आहे. ह्यानं त्या दिवशी मला मारलं. माळाच्या दगडाच्या पाया पडायला लावलं. दुलारी चिडून म्हणाला आणि मग पंतांच्या लक्षात आलं की हा त्या दिवशी खोताबरोबर आला होता. यालाच पकडून चावडीत ठेवला होता व भैरूला बरोबर देऊन पाठवला होता. वाटेत भैरूनं याला मारलं म्हणून हा चिडला आहे. मग तू का आला होतास? पंत रागाने म्हणाले. आता वाट सोड, नाहीतर घोडा अंगावर घालीन. त्यांनी टाच मारली आणि गडबड वाढली. अधिकारी बाहेर आले आणि दुलारी नरमला. पंतांना प्रांतानं ओळखून कचेरीत नेलं. भैरू एका झाडाखाली बसला. विष्णुपंत कुलकर्णी हा काटेकोर वृत्तीचा माणूस आहे याची सरकारी अंमलदारांना कल्पना होती. त्याच्याशी बोलताना जपून बोलावं लागतं हे लक्षात घेऊनच प्रांतसाहेबांनी बोलावयास सुरुवात केली. हं, बोला, काय येणं केलं होतं? मी दरवर्षी इकडं सज्जनगडावर येत असतो दर्शनाला. तसाच आलो होतो आणि तुम्हाकडेही एक गाऱ्हाणं घालायची पाळी आली. मग बोला ना, काय गाऱ्हाणं आहे? प्रांत मध्येच म्हणाला. तुम्हाला पाहून मला आनंद झाला. सांगा काय? माझ्या गावचा एक मांग आठ दहा वर्ष बेळगावला नेऊन ठेवला आहे. बरं, मग पुढं? प्रांतानं टक लावून पाहत प्रश्न केला आणि पंत म्हणाले, तो माणूस सनदशीर शिपाई आहे. त्याचा इनाम आहे. परंतु तो बेळगावात आहे. त्याचं असं आहे. प्रांतानं मध्येच आपलं म्हणणं मांडलं. अशी माणसं वाईट असतात. त्यांच्या बाबतीत सरकार विचार करणार नाही. अशी म्हणजे कशी? पंतांनी प्रश्न केला. अशी म्हणजे चोरटी. प्रांत शांतपणे बोलू लागला. ही माणसं भुरट्या चोऱ्या करून जनतेला हैराण करतात. त्यामुळे लोकांचा सरकारवरचा विश्वास उडतो आणि इतर बंडखोर प्रवृत्तींना चेव येतो. म्हणून अशी माणसं नव्हे, ही जमातच डांबरट आहे. तिला क्षमा नाही. असं म्हणू नका. पंत समजावणीच्या स्वरात म्हणाले. सरसकट गव्हाबरोबर किडे रगडणं हा राज्यावरचा विश्वास दृढ करण्याचा मार्ग नव्हे, असं माझं मत आहे. सरकारनं दुःख बघूनच डाग देणं न्यायाला धरून होणार आहे.
मान्य आहे, प्रांत म्हणाला. अन्याय होऊ नये याची आम्ही काळजी घेत आहोत. मुळीच नाही, पंत एकदम म्हणाले. तसंच असतं तर सावळा मांग दहा वर्षं बेळगावला राहिलाच नसता. मुक्याचं जाणं कोण होत नाही. त्यानं त्या भागात अशांतता निर्माण केल्यामुळेच त्याला भुरटा चोर समजून नव्हे तर ठरवून गुन्हेगार जमातीच्या कायद्यान्वये हद्दपार केलं आहे. त्यानं त्या भागात अशांतता निर्माण केली होती याला पुरावा काय आहे? पंतांनी मोजक्या शब्दात प्रांताला पेच घातला आणि सावळा हद्दपार झाल्यापासून त्या भागात शांतता झाली आहे असं सरकारचं मत आहे का, हा पंतांचा दुसरा सवाल ऐकून प्रांत बिचकला. तो म्हणाला, त्याला गुन्हेगार जमातीचा कायदा. पण तो इसम गुन्हेगार आहे का? पंतांनी लगेच प्रश्न केला आणि प्रांत म्हणाला, मी स्पष्ट बोलू? जरूर जरूर. तुम्ही गैरअर्थ काढू नका. प्रांत म्हणाला, मांग रामोशी जातींना हाताशी धरून काही उच्चवर्णीय लोक बेबंदशाही निर्मीत आहेत. ते लोक खून दरोडे करतात आणि हे प्रतिष्ठित लोक आपली घरं सोन्यानं भरतात नि तेच त्या गुन्हेगार लोकांचं समर्थन करीत सुटतात. झालं तुमचं? पंत अगदी शांतपणे म्हणाले. माझ्या भागात एकही दरोडा पडलेला नाही. तेव्हा माझ्या घरात सोनं येण्याचा संभव उरत नाही. आणि मी एका गुन्हेगाराचं समर्थन करण्यासाठी आलेलो नसून एका सनदशीर शिपायाची न्याय बाजू सरकारच्या कानावर घालावी यासाठी आलो आहे. हे समर्थन नसून मी म्हटलं त्याप्रमाणे हे गाऱ्हाणं आहे. माझे शब्द तुम्हाला लागले, प्रांत दिलगिरीच्या स्वरात म्हणाला. परंतु माझ्या म्हणण्याचा अर्थ असा घेऊ नका. नाही घेत, पंत चढत्या सुरात म्हणाले. ज्या जमातीला स्वतःच्या जातीचं नाव सांगणं ज्या कायद्यानं अशक्य करून ठेवलं आहे त्या जातीचं समर्थन करणाराही दोषी मानला जाणार याची मला कल्पना आहे. परंतु समर्थन करीत नाही हे लक्षात घेतलं तर मी दोषी ठरत नाही. म्हणून माझी विनंती आहे की सावळाची बाब गंभीर आहे, ती आपण विचारात घ्यावी. नाहीतर त्या जमिनीचा लिलाव करण्याची तरतूद. हे ऐकून प्रांत स्तब्ध झाला. थोडासा विचार करून तो म्हणाला, पंत, मी सावळाची चौकशी करतो. असं म्हणून तो थांबला आणि एकदम आठवून परत म्हणाला, आणि हो, परवाच तुमच्या गावच्या एका मांगानं म्हणे त्या शिगावच्या खोताचा हात तोडला. याचा अर्थ काय? हा काय प्रकार आहे? सरकार या गोष्टीचा गंभीरपणे विचार करीत आहे. हे ऐकून पंत म्हणाले, मग मी म्हणतो त्याही गोष्टीची तुम्ही खास नोंद घ्यावी की त्याच खोतानं जोगडीची वाटी घेऊन निघालेल्या एका मांगाचा रिवाज मोडून आमच्या हद्दीत शिरून डोकं मारलं नि ते वेशीला टांगलं. ही फार लांबची गोष्ट नसून अवघ्या दहा वर्षापूर्वीची आहे. आणि तीच वाटी परत नेण्याचा प्रयत्न करीत असता त्याचा हातच मारला गेला, डोकं नाही. त्याचं डोकं सहज मारता आलं असतं आणि धार्मिक बाब म्हणून कायदाही काही करू शकला नसता.
प्रांत डोळे विस्फारीत म्हणाला, तुमचे गावचे मांग इतके लढाऊ आहेत? आणि छाती काढून पंत म्हणाले, लढाऊ आहेत, भुरटे नाहीत. खोतानं त्याचं शिर मारलं. त्याच्याच मुलानं खोताचा हात तोडला. मी म्हणतो, असा संयम पाळणारी जात दुसरी नाही. म्हणजे खोत ही जोगणी परत नेत असता हा प्रकार घ घडला तर? प्रांत म्हणाला. त्यावर पंत म्हणाले, आणि त्या कामी तुमचा दुलारी मांग त्या खोताला मदत करीत होता. आम्ही त्याला अटक करून सरकारी नोकर म्हणून सोडला. रिवाजाप्रमाणे त्याचंही डोकं मारणं सहज सोपं होतं. हे ऐकून प्रांताला राग आला. त्यानं लगेच दुलारीला बोलावून घेतलं आणि विचारलं, जोगिनीच्या दंगलीत तू होतास? हो होतो, पण बघत होतो. खोटं बोलतो हा, पंत म्हणाले. यानं ती वाटी हिसकून खोताला दिली. काय, खरं का? प्रांत डाफरला आणि दुलारी रडू लागला. तो केविलवाणा चेहरा करून म्हणाला, मला बाबरखान साहेबानं सांगितलं. मग खोटं का बोललास? प्रांत चिडला. माझ्या गावचे मांग असले नाहीत. पंत म्हणाले, म्हणूनच म्हणतो, मांग जात इथून तिथून सारखी धरता येत नाही, कारण मुळापोटी केरसूनही पैदा होत असते. मग प्रांत काहीच बोलला नाही. पंत उठून सज्जनगडावर जाण्यासाठी निघून गेले. कबूल केल्याप्रमाणे सातारचा दपाटा बेळगावला गेला. सावळ्याच्या वर्तनाची नोंद साताराला आली आणि त्याची हद्दपारी रद्द केल्याचा हुकूम रवाना झाला. सावळा गावी आला तेव्हा नाचत आला. त्याला हर्षवायू व्हायची पाळी आली. आल्याबरोबर त्यानं फकीराचे पाय धरले. दौलती, राहीबाई, राधा यांच्या पाया पडून तो गावात गेला. पंतांपुढं त्याने दंडवत घातला. आता मी माझ्या पंढरीत मरन, माझी बायका पोरं मला बघतील, असं म्हणत तो गावभर फिरला. भैरूला कडकडून भेटला. आता आपण कुणाच्या पाचोळ्यावर पाय द्यायचा नाही, आगळीक करायची नाही, बायकापोरात कष्ट करून जगायचं. कष्टाचं मातीचं सोनं होतं. वाईट कायदा कुत्र्यावाणी असतो, असं तो सांगत फिरला. सावळा आल्यानं त्याच्या घरात नवा तजेला आला. मांगांना धीर वाटला. गावालाही बरं वाटलं. एक जवळचा दुरवलेला दिलदार माणूस जवळ आला म्हणून फकीरालाही आनंद झाला. फकीराच्या शब्दांवर पंत साताऱ्याला गेले नि सरकारशी भांडले म्हणूनच सावळ्याला नवा जन्म आला. फकीरानं त्याला माणसात आणला, नाहीतर तो कुजून मेला असता, असं मांग म्हणू लागले. फकीराच्या शब्दाची किंमत त्यांना समजली आणि त्या वयात ते त्याला आपला कर्ता पुढारी समजू लागले. दूरदूरचे मांग येऊन त्याला पाहून जाऊ लागले. फकीराचे मैतर झाले. विंचू ठार मारण्याऐवजी त्याला नांगी तोडून जिवंत ठेवणारा फकिरा लोकांना आगळा वाटू लागला. आणि राधालाही तो तसाच वाटू लागला. ती लहानपणापासून त्याला भीत आली होती. आताही ती भीत होती. ज्या दिवशी तो रागानं चिंचेवर चढून बसला त्या दिवसापासून राधा त्याला चढत्या सुरात कधीच बोलली नव्हती. कधी राग आला तर ती गिळून घेई. आता पुन्हा तिला हुरहुर लागली होती. आपलं कुंकू गाजलं, आता आपली कुसही गाजणार. पण पुढं काय? खोत गप्प बसणार नाही. हात तुटला म्हणून काय झालं? एक पाय मोडला म्हणून गोम लंगडत नाही. आणि तो खोत तर भयान माणूस आहे. तो स्वस्थ न बसता सूड घेणार. त्यानं जर सूड घेतला तर? ती कल्पना तिला असह्य झाली. पण करणार काय? फकीराला कसं सांगावं हा प्रश्न होता. रोज नवे नवे लोक त्याला भेटत होते.
तो चिंचणीकर पिराजी, साजूरकर निळू आणि कैक रामोशी, कैक मराठे आणि तो कुमेजेचा सत्या, त्यानं तर उघड बंद केले आहे. त्याला तोफेच्या तोंडी देण्याचा हुकूम सुटलाय म्हणे नि त्याची फकिराशी मैत्री आहे. सत्तू येऊन फकिराला भेटतो. ही सारी माणसं फकिरासारखी दिसतात. फकिराचंही घोडं घेऊन कुठंतरी जात असतो. रात्री अपरात्री येतो. जर एके दिवशी त्या खोतानं वेळ साधली तर? या विचारांच्या जातात राधानं कितीतरी दिवस काढले. आणि एकदा तिनं निश्चय केला की फकिराला बोलायचंच. एकदा फकिरा दोन दिवस कुठंतरी गेला आणि तिसऱ्या दिवशी सकाळी पहाटेच आला. चिंचेखाली येताच गबऱ्याच्या टापा ऐकून राधानं डोळे उघडले. तीन दिवस ती भिंतीला टेकून बसली होती. तिनं अन्नाचा घास घेतला नव्हता. गुडघ्यावर हनुवटी टेकून दौलती वाट पाहत होता. राहीबाई डोळे पुशीत होती. पहाटे फकिरा आल्यानं सर्वांचा आत्मा शांत झाला. फकिरा घोडं बांधून घरात आला तेव्हा दिवा जळत होता. राधाबाई भिंतीला टेकून बसली होती. दौलती खिन्न होऊन बसला होता. ही सर्व परिस्थिती पाहून फकिराला चरका बसला. तो म्हणाला, आई. राधाच्या गालावर आसवांची धार चमकली. ती पाहून फकिराचा आवाज चढला. आई, काय झालं? साधू कुठाय? चावडीत. दौलती म्हणाला. आई, का रडतीस? बोलत का नाय? माझं रडं कुणालाच नाय कळायचं. का? सांग की. फकिरा जवळ बसला आणि राधा म्हणाली, कसं सांगू? मला जलमभर तुझी भीती वाटली नि आता बी वाटतीये. माझी भीती? अगं, तू माझी आई. आई? हो हो, माझी आई. मग कुठं गेला होतास? चिंचणीला, पिराजीकडं. कुणाला इचारलं होतं? कुणाला नाही इचारलं. का? आम्ही तीन जीवांनी दिव्यावानी जळायचं. आई, थोरली आई, बाबा, माझं चुकलं. तुझ्या आईनं तीन दीस पाणी शिवलं नाही. दौलती राधाकडे बोट दाखवीत म्हणाला, ही म्हातारी पाखरावानी वाट बघत बसलीया. अन्न असून घास उतरना. बाब्या, पण तुम्ही एवढी काळजी का करता? मी आता का पोर हाय? तू मोठा हाईस. राधा म्हणाली, पण ह्या काळजाला कसं सांगू? खोतासारखा वैरी दोन पिढ्या मागं लागलाय. दुखावलेला साप परवाच बिळात गेलाय. आमासनी त्याची भीती वाटती. पर मी भीत नाही. फकिरा म्हणाला. आणि तो कवा बी येऊ दे. त्यानं नुसती फडी जरी वर केली तरी मी त्याला चेचून काढीन. मी सावध हाय नि मला सारं ठावं हाय. आपल्या गावचा रावसाहेब पाटील, तो काळगावचा धोंडी चोचला, ही खोताला बिळं हायती आणि त्या बिळांवर माझी नजर हाय. पर पांदीनं जाऊ नगं, माझ्या अंगावरनं जा असं म्हणणं बरं नसतं. दौलती बोलला आणि फकिरा हसत म्हणाला, मी तसं कर बरं म्हणीन. मी कुणाच्या अंगावर जाणार नाही नि कुणाला येऊ बी देणार नाही. आणि असाच रातचा अपरातचा फिरत राहणार. मध्येच राही म्हणाली, नाही बरं. फकिरा म्हणाला, आता तुम्हासनी इचारल्यावाचून कुठंच जाणार नाही.
एवढंच कर. दौलती पुटपुटला नि फकिरा म्हणाला, मला वाटलं तुम्ही बिनघोरी असाल. म्हणजे आमासनी तुझी काळजी नाय असं नव्हं. राधा म्हणाली, मी बोलत नाय कारण नखाएवढा होतास तवा ऐकलं नाहीस, तोंड पोळलं. अगं तवा मी बच्चा होतो. फकिरा म्हणाला. आता परत चिंचवर चढून खाली उडी टाकीन असं मी म्हणणार नाय. खरंच आई? काय नेम सांगावा बाबा तुझा. राधा कौतुकानं म्हणाली आणि फकिरा हसला. माझं नशीब सिकंदर हाय. तू माझीच आई हायस. तू बोल मला. तू, बाबा, थोरली आई, आरं तुम्ही सारी माझी पंढरी हायसा. फकिरानं त्या सर्वांच्या पुढे डोकं टेकलं. त्याबरोबर त्या तीन आत्म्यांना कळ आली. दौलती कळवळ्यानं पुढं आला. त्यानं त्याच्या पाठीवरून हात फिरवला. राधाच्या डोळ्यात सागर उसळला. राहीनं उठून मिरच्या उतरून टाकल्या. ती म्हणाली, तुम्हा दोघांसाठी म्हणून आम्ही जगलो. तुझा बाप तुझ्यावानीच होता. दौलती म्हणाला, जोगणीला हात घालीस्तवर कोणालाच बोलला नाय. तसं तेवढं तू करू नगं. राधा म्हणाली, जे जे करशील ते आमासनी सांगून कर. सूर्य उगवून वर आला. पहिली किरणं रांगत रांगत दौलतीच्या खोपटात शिरली. निवडुंगावर पाखरं भिरभिरू लागली. रात्रभर दौड मारून आलेला गबऱ्या फुरफुरू लागला. बोलण्याच्या भरात चुकून राहिलेली कोंबडी खुराड्यात धडपडली. राधाचं मन हलकं झालं. ती उठली. उठता उठता पुन्हा म्हणाली, चांगली माणसं जोडावी, वाईटाची संगत करू नये, जीवाला जपावं एवढंच आमासनी कळतं आणि तेवढंच मला बी कळतं. फकिरा म्हणाला, माझी माणसं नुसती चिऱ्यासारखी हायती. जिथं बसवल तिथं बसणारी. आणि आई, मरण माणसाच्या पुढं जन्माला येतं आणि ते माणसास घेऊन जातं. पण माणसाचं मागं उरतं काय? नाव, चांगुलपण. राधा मधेच म्हणाली. आणि तेच मला मिळवायचं हाय. तूच मला शिकवलंस की माणसानं वाईट वागू नये. मी ते इसरत नाय, इसरणार नाय. पण. पण काय? तू रडायचं नाय. हे ऐकून ती हसली.